नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये सर्वप्रथम आपलं स्वागत आहे. सध्या आपण बघतोय मोशी येथे विनामूल्य महाआरोग्य शिबिर जे आहे ते भरलेलं पाहायला मिळून येते. नागरिकांचा मोठा प्रतिसाद जो आहे तो या महाआरोग्य शिबिराला पाहायला मिळून येते. माझ्या पाठीमागल्या साईडला जर तुम्ही हे जर पाहत जर असाल तर हे या शिबिरामध्ये जहांगीर हॉस्पिटल जे आहे त्या ठिकाणी सहभागी झालेलं पाहायला मिळून येत आहे. सध्या आपण बघतोय या ठिकाणी 1 महिना ते 15 वर्षापर्यंत लहान मुलांच्या किडनी ट्रान्सप्लांट असेल, न्यूरो सर्जरी असेल, हार्ट सर्जरी असतील, ओपन बायपास सर्जरी असतील, लहान बाळांच्या हृदयास छिद्र असणे तसेच विविध मोफत शस्त्रक्रिया जे आहेत ते या ठिकाणी केले जात आहेत. हे डॉक्टर्स आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर या शिबिरामध्ये अनेक असे उपचार केले जात आहेत. माझ्या पाठीमागल्या साईडला जर इथं पाहत जर असाल तर हा लहान मुलगा आहे, हा देखील त्याचे नातेवाईक आलेले आहेत. याच्यावरती उपचार करण्यासाठी त्याचे रिपोर्ट दाखवत आहेत डॉक्टरांना. आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर, एकंदरीत काय सांगाल, कशा प्रकारे सध्या आता हा प्रतिसाद सुरू आहे शिबिरामध्ये, कुठल्या कुठल्या आजाराची मुलं येत आहेत तुमच्याकडे?
आमच्याकडे आता आज जे शिबिर चाललेलं आहे तिथे लहान मुलांचे जे शस्त्रक्रिया आहेत हृदयाच्या, त्याला आम्हाला जास्त प्रतिसाद मिळत आहे. आता माझ्यासमोरच एक लहान मुलगा आहे ज्याला हृदयाचे ASD VSD अशी दोन प्रकारची छिद्र आहेत, त्याचं अर्जंट ऑपरेशन करणं गरजेचं आहे. आम्ही ते सर्व मोफत करून देणार आहे. या शिबिरामध्ये जे बोराटे साहेब आहेत त्यांनी खूप चांगलं आयोजन केलेलं आहे. याचा गरजूंना खूप फायदा होईल व आम्ही जास्तीत जास्त लहान मुलांना याचा प्रतिसाद मिळत आहे. बऱ्याच लहान मुलांना याचा भाग घेतलेला आहे आणि आम्ही त्यांच्या शस्त्रक्रिया लवकरच जहांगीर हॉस्पिटलमध्ये करून देणार आहे.
खरं तर तो जो मुलगा आहे त्याचे काही नातेवाईक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतो. ताई, तुमचा मुलगा आहे का तो? हां, तुमचा मुलगा आहे.
हो, माझा मुलगी.
काय आजार आहे त्याला?
हृदयाचा आजार आहे त्याला.
हृदयाचा आजार आहे.
हां.
पैसे नसल्यामुळे किंवा वेळेअभावी हे उपचार होऊ शकले नाही आहेत.
नाही, आम्ही लहान त्या मुलगा झाला तेव्हा आम्ही घेऊन गेलो होतो ना, तेव्हा डॉक्टर म्हणायला लागले जगणार नाही म्हणून असं म्हणायला लागले.
बरं.
हां, आणि मग पैसे पण नव्हते ना आमच्याकडे एवढं ऑपरेशनला.
बरं, काय करता तुम्ही?
आम्ही शेती काम करतो.
शेती करता. हे शिबिर आहे, इथं कोणी सांगितलं तुम्हाला? कसं माहिती पडलं?
मावशीने सांगितलं माझ्या.
अच्छा, तुमचे नातेवाईक इथं राहत आहेत मोशी परिसरामध्ये, त्यांनी सांगितले की अशा अशा प्रकारे इथं जे शिबिर भरलं जाते त्याचा लाभ आपल्या नातेवाईकांना कुठेतरी मिळेल.
श्री साईनाथ सोशल फाउंडेशन, अनोक्षा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यार्थ्यांच्या वतीनं आयोजित या लोकसेवा या शिबिरामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा
गोरगरीब आहेत, शेती करतायत, गावाकडून ते आलेलं सध्या पाहायला मिळत आहेत, परंतु पैशाअभावी त्याचे उपचार जे आहेत थांबले.
हो.
बरोबर. इथं काय अपेक्षा आहे सध्या?
मनापासून स्वागत.
आता operation होईल?
SNDT hospital यांचा एक नंबरचं
हो, ऑपरेशन होणार.
ऑपरेशन
जे बोर्ड आहे जिथे गायनेकोलॉजी म्हणजेच स्त्रीरोग,
तीच अपेक्षा ऑपरेशन.
काय त्याला नेमका त्रास काय होतो?
तांत्रिक घसा, त्यानंतर डोळ्यांचे आजार, मेडिसिन म्हणजेच BP, sugar, ECG,
हृदयाला होलं तिच्या दम लागतोय त्याला.
अच्छा, सगळी आता ते ताई सांगतायत सगळी कोरडवाहू आहे, पाण्याखाली जमीन नाही,
लहान मुलांचे आजार म्हणजेच पेडियाट्रिक, स्किन स्पेशालिटी म्हणजेच त्वचा, अस्थिरोग,
नाही.
मग आता शेती करतंय कोण?
रक्तविकार, किडनी आणि लिव्हर या संबंधातील उपचारांसाठी एक नंबरचं जो बोर्ड आहे SMPT hospital Nashik इथे आपण भेट देऊ शकता.
आहेत ना, मालक आहे.
खरं तर आपण बघतोय काही या विनामूल्य महाआरोग्य शिबिरामध्ये जे नातेवाईक मोशीमध्ये राहत आहेत त्यांनी इतर जे आपले नातेवाईक आहेत गावाकडील जे शेती करतायत त्यांच्यावर उपचार होऊ शकत नाही आहेत, त्यांनी देखील त्या नातेवाईकांना सांगून या मोशीमध्ये जे महाआरोग्य शिबिर भरते या महाआरोग्य शिबिरामध्ये येऊन त्या शिबिराचा लाभ घ्यावा.
2 नंबरचं बूथ जे आहे ते ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे यांचं, जिथे सर्वच पद्धतीच्या तपासण्या होत आहेत, ज्याच्यामध्ये हृदयरोग, कर्करोग, मूत्ररोग, जठर तपासणी, सांधे व खुबारोग प्रत्यारोपण तपासणी, मेंदू व मणके विकार तपासणी, रक्तविकार तपासणी, दात घसा तपासणी, बालरोग तपासणी, किडनी व लिव्हर प्रत्यारोपण तपासणी व त्यासंबंधित उपचार, स्त्रीरोग तपासणी, नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तसेच मोफत चष्मे वाटप, दंतरोग
आणि खरंच ते नातेवाईक येत आहेत, आज शिबिराचा लाभ घेत आहेत. बाबा, नातू तुमचा आहे का?
हा.
तपासणी व उपचार, त्वचारोग, मोफत डायलिसिस, मोफत मॅमोग्राफी,
हा, पुढे बघा, तुमचा आहे नातू?
हा, नातू माझे.
मोफत एक्सरे, पोटोपचार म्हणजेच गॅस्ट्रो तपासणी, अस्थिरोग
काय हृदयाला होल आहेत त्याच्या?
हृदयाचा आजार आहे.
तपासणी व शस्त्रक्रिया म्हणजेच
आजार आहे त्याचा.
हा हा.
हाडांच्या सर्व शस्त्रक्रिया या
बर
आता गरिबी अनुसार ऐपत करा नाही म्हणून ही जम पाठवली होती, तर नाते वाईक होतं म्हणून आलो.
2 नंबरच्या या ससून सर्वोपचार रुग्णालयाच्या बूथमध्ये. 3 नंबरचं बूथ जे आहे ते DY Patil medical college and हॉस्पिटलचं, जिथे
बर,
दुसरा काय आता काय सांगू,
स्त्रीरोग म्हणजेच गायनॉकॉलॉजी, ENT,
बरोबर आहे.
ऐपत नाही गरिबाची.
I hospital म्हणजे
घरची परिस्थिती हालाकीची.
हा हा, घरची परिस्थिती गरिबी तर एवढा होत नाही म्हणून इथपर्यंत पोचलोय बुवा.
I related म्हणजेच डोळ्यांचे आजार, सर्व शस्त्रक्रिया, पंचकर्म या ठिकाणी मेडिसिन, पीडियाट्रिक म्हणजे लहान मुलांचे आजार या संबंधित हे DY Patil medical college and हॉस्पिटलच्या 3
बरोबर. या निमित्तानं जरी आपला आपला नातू
होईल बुवा.
नंबरच्या बूथवरती होत आहे.
चांगल्या प्रकारे व्यवस्थित
हा
4 नंबरचं बूथ आहे श्री
होईल ह्याच
हा,
काशीबाई Nage
अपेक्षेने तुम्ही इथं आला.
याच अपेक्षेनं मी आलोय बा, कुणी कोणतरी उपचार व्हावा म्हणून.
medical college and hospital यांचं, जिथे मेडिसिन, शस्त्रक्रिया, बालरोग तपासणी, डोळ्यांची तपासणी,
डॉक्टरांनी काय सांगितलं?
डॉक्टरने सांगितलं का याला उपचार होईल,
अस्थिरोग, हृदयरोग, मानसोपचार आणि त्वचारोग
बर,
मग तुम्ही घेऊन या बुवा, गरिबांची जाण करतो असं सांगितलंय बुवा.
आणि स्त्रीरोग या संबंधातील उपचार होणार आहेत. 5 नंबर बूथ आहे कॅन्सर सेंटर
मग आता दुसरा काय सांगू जे आहे त्या
बरोबर आहे.
यांचं, जिथं मेडिसिन, स्त्रीरोग, शस्त्रक्रिया
एवढा सांगितलंय.
खरं तर आपण बघतोय या शिबिरामध्ये श्रीमंत नाही तर सगळेच गोरगरीब असतील, श्रीमंत असतील, सगळेजण या ठिकाणी येत आहेत, या शिबिराचा लाभ घेत आहेत.
आणि अस्थिरोग या संबंधातील उपचार होणार आहेत. 7 नंबरचं बूथ आहे doctor DY Patil Ayurvedic college and hospital यांचं, जिथे 48 प्रकारच्या चाचण्या या
तुम्ही इथं मोशीमध्ये राहताय?
हो सर.
मोफत स्वरूपामध्ये होणार आहेत. 8 नंबरचा जो कक्ष आहे
तुम्हीच तुमचे नातेवाईक आहेत ते,
हो.
तो आहे मोफत चष्मे वाटप कक्ष आणि त्याच्या शेजारीच 9 नंबर HVDC I hospital यांचं सुद्धा कक्ष आहे, जिथे
त्यांना सांगितलं इथं महाआरोग्य शिबिर भरले, तुम्ही इथं या, या शिबिरामध्ये जे आजार असेल त्याचं निदान समजेल किंवा त्याचं काय त्याच्यावर काहीतरी उपचार होतील.
हो, दादांनी सांगितलं इथे शिबिर आहे, ज्यांची परिस्थिती नाही त्यांचं मोफत केलं जाईल, तुमचं कोणी असेल ओळखीचे नातेवाईक तर घेऊन या म्हणून आम्ही सांगितलं, याला घेऊन आलो.
डोळ्यांचे आजार संबंधित उपचार होणार आहेत. 10 नंबरचं कक्ष आहे DY Patil physiotherapy college हॉस्पिटलचा, जिथे कोणत्याही दुखण्यासंबंधातील उपचार होणार आहेत. 11 नंबरला आहे जीवनज्योती सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, हृदयरोग आणि सर्व आजारांसंबंधित.
सर यांचे म्हणजे जमीन आहे पण कोरडवाहू जमीन असल्यामुळे म्हणावं तसं उत्पन्न निघत नाही, ऑपरेशन करण्या इतपत परिस्थिती नाही, म्हणून सर आम्हाला मदत भेटली तर खूपच चांगलं होईल.
12 नंबरला आहे सिल्वर पर्च मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हृदयरोग, मेंदूविकार, मूत्रविकार, कॅन्सर आणि अस्थिरोग या संबंधातील उपचार या ठिकाणी होणार आहेत. 13 नंबरचा बूथ म्हणजेच 13 नंबरचा कक्ष आहे Vedanta central hospital and sunshine multi speciality hospital यांचा हृदयरोग, अस्थिरोग, पित्ताशयाचे खडे, किडनी स्टोन आणि प्रोस्टेट या संबंधीचे जे आजार आहेत त्या संबंधित तपासण्या आणि उपचार हे या ठिकाणी या 13 नंबरच्या बूथमध्ये म्हणजेच Vedanta central hospital and sunshine multi speciality hospital यांच्या बूथवरती होणार आहे.
आपण बघतोय खरं तर हा जो लहान मुलगा आहे या लहान मुलाला हृदयाला छिद्र आहेत 2, त्याच्यामुळे आज याच्यावरती उपचार करण्यासाठी या ठिकाणी या शिबिरामध्ये हा लहान मुलगा जो या ठिकाणी सहभागी झाला आहे, त्याचे नातेवाईक सहभागी झालेत. खरं तर हे डॉक्टर जे आहेत या ठिकाणी जहांगीर हॉस्पिटलमधले जे डॉक्टर आहेत या ठिकाणी हृदयावरती जे आहे ते शस्त्रक्रिया करणार आहेत. आणि खरंच ह्या अशा गोरगरीब ज्या रुग्णांना या ठिकाणी सध्या या महाआरोग्य शिबिराचा लाभ घेताना हे सगळे गोरगरीब सध्या आपल्याला पाहायला मिळून येत आहेत.
14 नंबरला आहे Sinhagad dental college and hospital, जिथे दंतरोग उपचार होणार आहेत.
परंतु हे आता बाळावरती जे आहेत ते सध्या आता उपचार होणार आहेत, कारण डॉक्टरांनी जे आहे ते याच्यावरती उपचार मोफत होणार असल्याचं या ठिकाणी नातेवाईकांना सांगितलेलं सध्या पाहायला मिळून येते.
14 नंबरला आहे लोकमान्य हॉस्पिटल, जिथे जनरल मेडिसिन, रोग आणि त्याचबरोबर स्त्रीरोग या संबंधित उपचार होणार आहे. 16 नंबरला आहे सह्याद्री हॉस्पिटल पुणे.
त्यामुळे महाआरोग्य शिबिराला मोठा प्रतिसाद मिळताना सध्या पाहायला मिळून येतोय.
नामांकित या हॉस्पिटलच्या या सर्वच वेगवेगळ्या बूथमध्ये जाऊन आपण आपले उपचार घ्यायचे आहेत.
नव महाराष्ट्र न्यूजसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, मोशी.
पुढील नामांकित हॉस्पिटल 17.